पंचगंगा नदी प्रदूषण उपाययोजना अंतर्गत इचलकरंजीसह तीन ठिकाणी ZLD CETP नवीन सामूहिक औद्योगिक सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प उभारणीसाठीची 610 कोटी रुपयांची निविदा शासनाने मंजूर केली आहे, अशी माहिती आमदार राहुल आवाडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या अंतर्गत इचलकरंजी आणि लक्ष्मी औद्योगिक वसाहतीतील प्रकल्पाची सुधारणा उन्नती अंतर्गत आणि क्षमता वाढविणे, त्याचबरोबर यड्राव तालुका शिरोळ येथील पार्वती औद्योगिक वसाहतीत नवीन सामूहिक औद्योगिक सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प ZLD CETP उभारण्यात येणार आहे. त्यामुळे पंचगंगेचे प्रदूषण रोखण्यासह ती प्रदूषणमुक्त करण्यास मोठी मदत होणार असल्याचे नमूद करत आमदार आवाडे यांनी कोल्हापूर इचलकरंजी शहरासह नदीकाठावरील घटकांसह विविध गावातील सांडपाण्यामुळे पंचगंगा नदी सातत्याने प्रदूषित होत आहे. पंचगंगा नदी प्रदूषण मुक्त करण्यासाठी माजी मंत्री प्रकाशअण्णा आवाडे यांच्याकडून सातत्याने प्रयत्न सुरू होते. प्रदूषण मुक्तीसाठी आवश्यक उपाययोजना अंतर्गत MIDC कडून आवश्यक प्रस्ताव तयार करण्यात आला होता. त्या अंतर्गत इचलकरंजी शहर व परिसरात तीन अत्याधुनिक ZLD CETP प्रकल्प उभारण्यास उद्योग, वस्त्रोद्योग आणि पर्यावरण या तीन विभागाकडून मंजुरी देण्यात आली होती. त्यानुसार वस्त्रोद्योग व पर्यावरण विभागाकडून प्रत्येकी 25% आणि उद्योग विभागाकडून 50% अनुदान उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. तर हे प्रकल्प राबविण्याची जबाबदारी महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ MIDC कडे देण्यात येणार आहे. मे महिन्यात विविध 700 कोटी रुपयांच्या विकास कामांचा शुभारंभ व लोकार्पण कार्यक्रमाच्या निमित्ताने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे इचलकरंजीत आले असताना या कामासोबत प्रलंबित विकास कामांचाही त्यांनी आढावा घेतला होता. त्यामध्ये प्रामुख्याने प्रोसेसमधून कापडावर प्रक्रिया केल्यानंतर बाहेर पडणाऱ्या सांडपाण्यामुळे पंचगंगा नदी प्रदूषित होत असल्याच्या काही गोष्टी समोर आल्या होत्या. त्यामुळे नदी प्रदूषणासह प्रक्रिया केल्यानंतर शेतीसाठी दिले जाणारे पाणी देणे बंद झाले होते. प्रदूषणाची समस्या लक्षात घेऊन माजी मंत्री प्रकाशअण्णा आवाडे आणि तत्कालीन नगराध्यक्षा सौ किशोरी आवाडे यांनी क्लस्टरच्या माध्यमातून शहरात 12 MLD क्षमतेचा CETP प्रकल्प उभारला आणि बंद पडण्याच्या मार्गावर असलेल्या प्रोसेस उद्योजकाचे पुनर्जीवन झाले. आता तंत्रज्ञान बदलत चालले असून त्या दृष्टीने या CETP प्रकल्पांचे अत्याधुनिकीकरण करण्यात येणार आहे. त्याच अनुषंगाने टाकवडेवेस परिसरातील 488 कोटी रुपये खर्चाच्या STP प्रकल्प उभारण्यात आला आहे. आता औद्योगिकरणातून जाणाऱ्या पाण्यातून होणारे प्रदूषण रोखण्यासाठी ZLD प्रकल्प उभारण्यात येणार आहेत. इचलकरंजी सहकारी औद्योगिक वसाहतीत 12 MLD क्षमतेचा असलेला प्रकल्प 15 MLDचा, लक्ष्मी औद्योगिक वसाहतीतील 3 MLD क्षमतेचा असलेला प्रकल्प 5 MLDचा आणि पार्वती औद्योगिक वसाहतीत 5 MLD क्षमतेचा प्रकल्प उभारण्यात येणार आहे.
609.58 कोटी रुपये खर्चाच्या या कामाची निविदा प्रक्रिया प्रलंबित होती. त्याला शासनाने मंजुरी दिली असून हे काम येत्या 2 वर्षात पूर्ण होणार आहे. या निर्णयामुळे सर्वच सांडपाण्यावर प्रक्रिया होऊन पंचगंगा प्रदूषण मुक्त होणार आहे. पंचगंगा नदीचे वाढते प्रदूषण रोखून ती प्रदूषण मुक्त करण्यासाठी धोरणात्मक निर्णय घेतल्याबद्दल आमदार आवाडे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उद्योगमंत्री उदय सामंत, पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे व वस्त्रोद्योग मंत्री अजय सावकारे व शासनाचे आमदार आवाडे यांनी आभार मानले. पंचगंगा नदी लवकरात लवकर प्रदूषण मुक्त करून शहरासह ग्रामीण भागासाठी पंचगंगेचे पाणी उपयुक्त ठरेल हेच ध्येय असल्याचेही आमदार आवाडे यांनी नमूद केले.
जे सांडपाणी आहे ते आपल्याला येतं, हे नाकारून चालत नाही. तिथल्या सीटीपीचं सुद्धा व्यवस्थित चालतो का नाही, व्यवस्थित त्या ठिकाणी त्याची क्षमता चालू आहे की नाही, त्याचं डेव्हलपमेंट कुठंपर्यंत आलंय, त्याचं काम कुठंपर्यंत आलंय, कोल्हापूर आयुक्त आणि कोल्हापूर कलेक्टर यांच्याकडे सतत माझा पाठपुरावा असतो. आणि येणाऱ्या वर्ष दीड वर्षामध्ये तो जयंती नाल्याचं जे काही सांडपाणी येतं, जे मैलाधूप पाणी येतं, त्याच्यावरती सुद्धा प्रक्रिया करून आता ते पाणी पण मगच शुद्ध करून पाणी सोडलं जाईल येणाऱ्या काळामध्ये. आणि ते शेवटच्या टप्प्यामध्ये साधारण 90-95% कोल्हापूर जयंती नाल्याच्या सीटीपीचं काम सुद्धा आपल्याला झालेलं आहे.